लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं जाहीर केलेल्या पहिल्या यादीत नगरमधून डॉक्टर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे सर्वसामान्यांचं सा पाठवळ असल्यानं खासदारकीची निवडणूक जिंकण्याचा विश्वास डॉक्टर यांनी व्यक्त केलाय काय नाही गेले तीन वर्षापासून प्रचार चालू होता सर्वात प्रथम उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राष्ट्राध्यक्ष अध्यक्ष अमित भाई शाह राज्याचे मुख्यमंत्री यांनी खरंच मला आ, या ठिकाणी फार प्रेरित केलं असे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि समस्त भारतीय जनता पार्टीचे जे काही मोठे नेते आहेत ज्यांनी मला या ठिकाणी पक्षाचं काम करण्याची या ठिकाणी संधी दिली त्या सगळ्यांचेच आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व समस्त संघटक सर्व प्रतिनिधी सर्व लोकप्रतिनिधी सर्व मंत्रीगण महाराष्ट्रातले ज्यांनी या ठिकाणी मला पक्षात घेतला आशीर्वाद दिला या सगळ्यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वात प्रथम सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो नाही माननीय दिलीप गांधी साहेब हे आ, आज या ठिकाणी नव्हते मी त्यांना वेळ मागितली होती ते बाहेरगावी होते ते आल्यानंतर निश्चित मी जाऊन त्यांचे देखील आशीर्वाद घेईन पक्षाचे एक फार मोठे संघटनेचे ते एक पदाधिकारी राहिलेले आहेत या ठिकाणी विद्यमान खासदार राहिलेले आहेत आणि निश्चित त्यांची गरज मला राहील असणार आहे आणि मी त्यांचे आशीर्वाद जाऊन घ्यायचा प्रयत्न करेन नाही माझा विषय मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आता आहे अधिकृत आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल आमचे सर्व मित्रपक्ष असतील या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी निवडणुकीला आपण समोर जाणार मला वाटतं की समोर उमेदवार कुणी जरी असला तरी माझी जी काय स्ट्रॅटेजी निवडणुकीची असते ती एकच सिंपल आहे की लोकांमध्ये जा सर्वसामान्य माणसांमध्ये जा आपली भूमिका त्यांना सांगा निवडणूक ही कुठल्याही व्यक्तीमुळं मागपुढं होत नाही निवडणुकीचा निकाल लावायला ही सर्वसामान्य जनता नगर जिल्ह्यातली अठरा लाख मतदार आहेत आणि हे अठरा लाख मतदार ठरवतील की तेवीस तारखेला किंवा तेवीस एप्रिलला जेव्हा काही निकाल लागेल तेव्हा मेला सॉरी तर तेव्हा काय निकाल राहील